सर्वांना नमस्कार. आज आहे आनंददायी शनिवार आणि आनंददायी शनिवार म्हटलं की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसिंहवाडी क्रमांक दोन, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी असतो एक मजेशीर आणि शानदार खेळ. आजच्या खेळाचे नाव आहे टायर पास करणे. या ठिकाणी आपण या खेळासाठी दोन गट केलेले आहेत. एका गटाचे नाव आहे गट ए, एका गटाचे नाव आहे गट बी. तर या गटांना एवढंच करायचं आहे, हे टायर एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पास करायचं आहे. जो गट ही क्रिया लवकरात लवकर करेल तो गट या स्पर्धेचा विजेता असणार आहे आणि विजेत्या विद्यार्थ्याला प्रत्येकाला आपण देणार आहोत एक सुंदर असं छानसं बक्षीस. तर सुरू करीत आहोत खेळाला. One two three start. टाक लवकर, चला पटकन.
पटकन घाल. घाल पटकन तन्मय.
टाक रे, टाक रे, हात सोडू नका. चला, या स्पर्धेचा विजेता गट आहे गट बी. या गटातील प्रत्येकाला मी देतो एक सुंदर असं छानसं बक्षीस. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपल्याला देखील हा खेळ आवडल्यास नक्कीच आपल्या शाळेमध्ये ट्राय करावा. धन्यवाद.